वाईट गोष्ट ही आहे की मागील एक वर्षापासून ह्या शाळेत लाईट नाही. मागे टीव्ही आहे, पण एक वर्ष झाला टीव्ही लागला नाही, कारण लाईट नाही.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. मी आज ठाण्यातल्या एका शहापूर तालुक्यातील खरम्याचा पाडा या भागात आलेलो आहे. मला काही तक्रारी आल्या होत्या शहापूरच्या शाळेच्या संदर्भात आणि म्हणून मी आमचा विजय बहिरे, आमचा तालुका अध्यक्ष, त्यांच्याशी बोललो आणि मी म्हटलं आपण काही शाळेंना भेट देऊया. आज मी खरम्याच्या शाळेत आलेलो आहे. इथे शाळेतल्या मुलांचं पट हा 39 आहे आणि 39 मुलं ही दोन वर्गामध्ये शिकतात. त्यातला हा जो वर्ग तुम्ही जर मागे बघताय, बसलेली ही जी सगळी मुलं आहेत ही तिसरी ते पाचवी ना, तिसरी ना, तिसरी ते पाचवी, तिसरी चौथी पाचवी असा वर्ग एकाच वर्गात भरतो, दुसरा वर्ग बाजूच्या रूममध्ये भरतो. वाईट गोष्ट ही आहे की मागील एक वर्षापासून ह्या शाळेत लाईट नाही. रुपये 1500 रुपये हे बिल होतं आणि ते बिल भरलं गेलं नाही, म्हणून ही मुलं ही विदाऊट लाईट पंखा याच्या शाळेत शिकतात. मागे टीव्ही आहे, पण एक वर्ष झाला टीव्ही लागला नाही, कारण लाईट नाहीये. कोणीतरी डोनरने कुठल्या तरी एखाद्या भल्या माणसाने ती टीव्ही दिली असेल. पण मूळची परिस्थिती आपली ठाणे आपली अशी आहे की जर ठाणे जिल्ह्यातल्या जर शाळांची ही परिस्थिती असेल तर तुम्ही विचार करा उर्वरित महाराष्ट्रातल्या शाळेंची परिस्थिती काय असेल. ही सगळी मुलं बघाल ना तर अतिशय निरागस आणि अशी मुलं आहेत की ज्यांना कम्प्युटर अजून हाताळला पण नाही, म्हणजे पाचवीला आले तरी कम्प्युटर हाताळलेला नाही. त्यांच्या बॅगांची मागणी आहे, त्यांच्या ड्रेसची मागणी आहे आणि आम्ही प्रगतीकडे चाललोय. ठाणे जिल्हा, तुमच्या शाळा जर व्यवस्थित नसतील तर तुम्ही कुठल्या प्रगतीच्या मार्गाकडे चाललेल्या आहात? पुढच्या 24 तासात खात्रीनं इथं लाईट येईल. पुढच्या काही दिवसात मुलांना कम्प्युटर येतील. मुलांना मी विचारलं त्यांना काय हवंय, त्यांना बॅगा हव्या आहेत, त्यांना शाळेचे कपडे हवेत, हे सगळं पोचेल. पण आम्ही पोचवल्याच्या नंतर ही एक शाळेची चा भाग निघेल. अशा 1300 शाळा आहेत या ठाणे जिल्ह्यामध्ये, त्यांचं काय करणार आहात? आमच्या आजपासून तुम्हाला मी खात्रीने सांगतो की या शाळेची पूर्ण जबाबदारी पुढच्या 10 वर्षासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही पाळू. पण काय नाव तुझं?
मोहित बालू आरे.
मोहित बाळू अरे मोहित, सुंदर केलं रे तू.
आरे.
मातीच आहे.
हो, ती वेगळ्या प्रकारची माती भेटते.
क्या बात आहे. कुठं आणली माती?
कुठली ते चिकन मातीसारखी असते ना.
आता आमच्या मुलांकडे मला वाटतं की टॅलेंटची कमी आहे का, तर नाही. अशा भागातही राहून अशा हे अजितदादांच्या घडलेल्या घटनांवर त्यांनी बनवलेलं चित्र या मुलांनी. अजितदादांच्या घडलेल्या घटनेवर या मुलांनी बनवलेलं चित्र आहे. आता या मुलाचा काय दोष आहे की त्याला सुविधा मिळत नाही. जर याला उत्तम सुविधा मिळाला तर एक अतिशय उत्तम चित्रकार होऊ शकतो. हो, ठीक आहे. बॅगा, कपडे, चित्रकलेचं सामान सगळं घेऊन येणार.
Thank you.